नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आज एक ब्लॉग बनवत आहे, तो आहे आपल्या घराशी संबंधितच. म्हणजे काय असतं की आपल्या घरामध्ये सकारात्मक दृष्टिकोन आणण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मक दृष्टिकोन बाहेर निघून जाण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी असतात. त्या गोष्टीमध्ये आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण घरामध्ये जी फरशी पुसतो ती, तर आपण फरशी कशी पुसतो किंवा ती फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपण काय काय वस्तू घालायच्या की त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मक दृष्टी किंवा नकारात्मक ऊर्जा कमी होत जाईल किंवा नष्ट होत जाईल. तर आपण घरामध्ये फरशी पुसतोच तेव्हा काय करायचं, तर आपण पाणी घेतो जे फरशी पुसण्यासाठी, तर त्या पाण्यामध्ये थोडंसं मोठं मीठ घालायचं. आपल्याकडे गोमूत्र असतंच गाईचं, किंवा म्हणजे त्यातलं थोडंसं 2 ते 3 थेंब किंवा एक टोपणभर गोमूत्र त्या पाण्यामध्ये घालायचं. आपण लिक्विड वगैरे टाकतोच, ते घातलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि या पाण्यानंच आपण पूर्ण फरशी पुसून घ्यायची. फरशी पुसून घेताना सुरुवात आपण कोणत्याही रूमपासून करा, देवघर करा किंवा बेडरूम, हॉल किंवा किचन, कोणत्या पण रूमपासून तुम्ही सुरुवात करा. फक्त त्याचा शेवट किंवा आपण ज्यावेळेस फरशी पूर्ण पुसून होते तेव्हा आपण ते घराच्या मुख्य दरवाजापाशी त्याचा शेवट झाला पाहिजे. म्हणजे आपण समजा किचनमध्ये सुरुवात केली, किचन, बेडरूम, हॉल वगैरे सगळं झालं आपलं, की जे शेवट आपला हॉलचं जे मुख्य दरवाजा आहे की आपण त्यातून येतो, एंट्री करतो, तर त्या मुख्य दरवाजापाशी आपला शेवट झाला पाहिजे फरशी पुसायला. का तर ज्यावेळेस आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते ती पूर्ण घरभर असली तर आपण पूर्ण पुसून ते घराबाहेर जाण्यास मदत होते, किंवा आपण शेवट ज्यावेळेस हॉलच्या मुख्य दरवाजापाशी येतो तेव्हा आपण ती बाहेर जाते नकारात्मक ऊर्जा. पण आपण काय करतो की पूर्ण घरभर फरशी पुसतो, पण आपण घरातले जे मुख्य दरवाजा आहे तो दरवाजा पुसत नाही. तर आपण काय करायचं, मेन दरवाजावर थोडंसं पाणी शिंपडून आपण ओल्या कपड्याने तो दरवाजा पुसून घ्यायचा. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये नकारात्मक जेवढी काही शक्ती आहे किंवा नकारात्मक जी काही ऊर्जा आहे ती पूर्ण ऊर्जा कमी होऊन जाते आणि आपल्यामध्ये घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास सुरुवात होते. तर आपण या घरामध्ये कसं नकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या घरामध्ये खूप चिडचिड किंवा असं म्हणजे विचार एकमेकांचे पटत नाही, तर या गोष्टी जास्त प्रमाणात घडतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण लक्षात घ्यायच्या आहेत. आणि याप्रमाणे जर आपण या गोष्टींचा रोज जीवनामध्ये आपण जर वापर केला किंवा आपण या गोष्टी नियम पाळले तर घरामध्ये खरंच खूप सुख, शांती, समाधान मिळतेच. का तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की आपण घर संसार करत असतो किंवा आपण घरामध्ये राहत असतो तेव्हा कधी कधी काय होतं, घर खूप छान असं मोठं असतं पण घरामध्ये समाधान नाही भेटत, की काही गोष्टींमध्ये गैरसमज होतात किंवा म्हणजे घर छान आहे पण घरामध्ये काही बारीक बारीक गोष्टीमुळे वादविवाद होतात किंवा काही असं नकारात्मक ऊर्जा असते, त्याच्यामुळं काय होतं तर घरामध्ये म्हणजे शांती भेटत नाही. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण करायला हव्यात किंवा केल्या पाहिजेत. याच्यामुळं आपल्यामध्ये घरामध्ये जो काही परिवर्तन होतं किंवा बदल होतं, तुम्ही हा उपाय करून पहा की आता मी जर सांगितलं याप्रमाणे जर तुम्ही असं रोजच फरशी पुसताना वगैरे किंवा आपल्या ज्या काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या त्या पाहून पहा. जर आपल्या घरामध्ये पहा किती चमत्कारिक गोष्टी घडतात किंवा म्हणजे की असं वाटेल की आपल्याला हां अगोदर असं होतं की किती बदल झाला आपल्याला. का तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या असतात. का तर म्हणजे आपल्याला माहीत पण नसतं की कधी कधी आपण म्हणजे काय करतोय किंवा काय, पण ह्या लहान लहान गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. आणि जर अशाप्रमाणे जर तुम्ही केलं दररोज तर बघा तुम्ही घरामध्ये किती व्यवस्थित वातावरण राहतंय, समाधानपूर्वक वातावरण आणि ऐश्वर प्राप्त होतं. घरात लक्ष्मी येण्यास सुरुवात होते. की कधी कधी आपल्याला घरामध्ये चिडचिड वगैरे होती, पण ह्या गोष्टी ह्या जर आपण थोड्या थोड्या केल्या किंवा ह्याप्रमाणे आपण जर राहिलो तर बघा घरामध्ये वातावरण अधिक आनंदमय राहतं. म्हणून मला माझा हा एवढाच प्रयत्न होता की ह्या गोष्टी इतरांना पण कळाव्यात की ज्या गोष्टी मला थोड्या थोड्या माहीत आहेत किंवा मी त्याप्रमाणे करते त्याचप्रमाणे इतरांनी त्या गोष्टी कराव्यात. का तर त्यातून काही वाईट नाही, तर हे सर्व काही गोष्टी चांगल्या आहेत की आपल्या घरासाठी संसारासाठी आपण एवढं कष्ट करत असतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी जर पाळून आपल्याला जर अधिक समाधान मिळणार असेल तर आपण त्या पाळायला हव्यात. तर फक्त हा उपाय आपण गुरुवारी करायचा नाही, इतर दिवशी तुम्ही कधीही करू शकता. का तर गुरुवारी का फरशी पुसायची नाही हा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अगोदर अपलोड केलेलाच आहे, तर तुम्ही ते बघू शकता की का गुरुवारी फरशी पुसायचं नाही, याचं कारण मी त्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ म्हणून हा उपाय तुम्ही फक्त गुरुवारी करू नका, इतर दिवशी कधीही करा. म्हणूनच मी हा एक ब्लॉग आज तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. तर तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा की ताई खूप छान व्हिडिओ होता किंवा काय एखादी माझी गोष्ट चुकली असेल किंवा थोडंफार माणसाचं बोलताना इकडं तिकडं होतं, तर तुम्हाला काही जर त्यात चूक वाटली असेल तर तुम्ही नक्की कमेंटमधून करून सांगा की ताई इथे इथे चुकलं, किंवा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.